मस्त कडाक्याची थंडी पडतीये आणि अशा थंडीमध्ये मस्त कुरकुरीत अशी सांबारवडी खाण्याची मजाच काही और आहे. बरेच जण याला pudachi Wadi सुद्धा म्हणतात. तर अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला परफेक्ट pudachi Wadi कशी बनवायची हे दाखवलेले आहे. तर रेसिपी भरपूर टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की बघत राहा. आणि सोबतच या सांबारवडीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि जर रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल आणि सोबतच चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण ते तुमच्यासाठी फुकट आहे आणि छान छान रेसिपीसुद्धा त्यामुळे सगळ्यात अगोदर तुम्हाला बघायला भेटतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण इथे सुरुवात करूया. तर सांबारवडी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण याचं जे बाहेरचं आवरण असणार आहे तर त्याचं पीठ आपण इथे भिजून घेणार आहोत. तर एक वाटी मी इथे बेसन पीठ घेतलेलं होतं आणि एक वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे. तर दोन्ही आपल्याला समप्रमाणामध्ये इथे घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर अगदी अर्धा चमचा याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घाला घालायची आहे आणि आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण याच्यावर मोहन घालून घेणार आहोत. तर तीन चमचे आपल्याला याच्यावर तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. तर दोन वाटे आपण पीठ घेतलेलं होतं, एक वाटी डाळीचं पीठ आणि एक वाटी मैदा घेतलेला होता आणि त्याच्यासाठी तीन चमचे आपण तेलाच्या मोहनाचा वापर केलेला आहे. आणि चांगल्या प्रकारे आपल्याला हाताने चोळून चोळून याला व्यवस्थित मोहन लावून घ्यायचं आहे. तर मोहन परफेक्ट लागणंसुद्धा खूप गरजेचं आहे ही pudachi Wadi एकदम परफेक्ट होण्यासाठी. तर तुम्ही इथे बघू शकता अशा प्रकारे हातावर चोळून चोळून आपल्याला व्यवस्थित तेला त्या पूर्ण पिठाला मोहन लावून घ्यायचं आहे. तर आपल्या पिठाचाही रंग बदलतो आणि अशा प्रकारे हातावर आपण गोळा बनवल्यावर अलगदपणे तो बनतो आणि सुटतो सुद्धा, म्हणजे आपलं मोहन इथे एकदम परफेक्ट लागलेलं आहे असं आपल्याला समजायचं आहे. तर आता याच्यानंतर काय करायचं आहे की अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून इथे आपल्याला घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदी खूप टाकू नका, तर अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तर तुम्ही वापरत असलेले चणा डाळीचं पीठ कितपत जाड आहे किंवा बारीक आहे यानुसार सुद्धा तुम्हाला पाणी इथे कमी जास्त लागू शकतं. तर इथे मी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करू शक करून इथे पीठ भिजवून घेतलेले तुम्ही बघू शकता. तर आप अगदी आपल्या चपात्याचं पीठ असतं ना त्याच्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट हे पीठ आहे. तर अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला या पिठाची हवी आहे. आणि वरतून आपण थोडंसं तेल लावून आता याला छान प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि छान आपल्याला हे दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इथे सांबारवडीचा मसालासुद्धा बनवून घेणार आहोत. तर इथे आपण सांबारवडीचा मसाला बनवायला घेतोय, तर त्यासाठी एक वाटी खोबरं मी अशा प्रकारे बारीक किसून घेतलेलं होतं आणि ते छान आपल्याला गुलाबी होईपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचा जो हा सांबारवडीचा मसाला आहे ना तर तुम्ही अगोदर बनवून ठेवू सुद्धा शकता आणि अगदी वेळेवर तुम्हाला पीठ भिजवायचं आहे आणि लगेचच त्याच्यापासून सांबारवडी तुम्ही बनवू शकता. तर इथे मी व्हिडिओ दाखवायचं आहे म्हणून मी अशा प्रकारे तुम्हाला लगेचच्या लगेच बनवून दाखवतीये, पण मी सुद्धा अगोदरच सांबारवडीचा मसाला बनवून ठेवते, म्हणजे झटपट आपलं काम होतं आणि खराब वगैरे होत नाही, कारण आपण कोथिंबीर वगैरे त्याच्यातली जी चांग चांगल्या प्रकारे परतवून घेतलेली असते आणि छान ती क्रिस्पी झालेली असते, त्याच्यामुळं फ्रीजमध्ये आठ ते दहा दिवस छान आरामात टिकते आणि मस्त गरमागरम सांबारवडीचा आनंद त्याच्यामुळे आपल्याला लगेच घेता येतो.
तर खोबरं भाजून मी काढून घेतलेलं आहे आणि त्याच आता कढाईमध्ये मी दोन चमचे इथे खसखस घेतलेली आहे आणि खसखससुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे गुलाबी रंगावर. आणि खसखस छान भाजलेली आहे आणि खसखस आपल्याला लगेच कढाईतून काढून घ्यायची आणि याच कढाईत आपण पांढरे तीळसुद्धा एक वाटी छान भाजून घेणार आहोत. तर प्रत्येक जिन्नस आपण वेगवेगळी का बरं भाजतोय, कारण प्रत्येकाला भाजायला वेळ वेगवेगळा लागतो. काय होतं नाही तर खसखस खूप लवकर जळून जाते, खोबरंसुद्धा जळतं, तीळ भाजायला थोडासा वेळ जास्त लागतो. त्यामुळं वेगवेगळं भाजून ठेवा आणि पहिलेच मसाला बनवला तर म्हणजे तुमचा वेळ वाचेल pudachi वाट वडी बनवण्याचा, थोडंसं किचकटपणा कमी होतो यातला. तर मस्तपैकी तीळसुद्धा आपल्याला भाजलेले आहेत आणि तीळ हे आपण छान खमंग भाजून काढून घेतलेले आणि याच कढईत आपल्याला एक वाटी शेंगदाणेसुद्धा घालून घ्यायचे आहेत आणि छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे भाजत आलेले आहे माझे, तुम्ही ते बघू शकता. तर आता मी कढईतून काढून घेते. तर इथे भाजून घेतलेले शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेले तुम्ही बघू शकता. आणि याच्यातच आपल्याला भाजलेली तीळ आणि भाजलेली खसखससुद्धा टाकून घ्यायची. तर फक्त आपल्याला याच्यामध्ये खोबरं घालायचं नाही आहे, खोबरं आपण वरतून घालणार आहोत. आणि छान आता हे दरदरीत असं आपल्याला मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता पल्स मोडवर आपण हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. काय करायचं आहे आपल्याला की जे भाजलेलं खोबरं होतं आपलं, तर ते सुद्धा आपण अशा प्रकारे हाताने अगदी अलगदपणे आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. म्हणजे खाताना ते आपल्या दाताखाली येईल ना तर चांगलं लागेल, म्हणून आपण हे इथे मिक्सरला फिरवून घेतलेले नाही आहे. तर हाताने छान क्रश करून घेतलेले आहे मी. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, मिक्सरला जे आपण फिरवून घेतलेले होतं शेंगदाणे, तीळ आणि खसखस, तर ते आता आपल्याला सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता सगळं चांगल्या प्रकारे आपण इथे मिक्ससुद्धा करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि इथे आपण काय केलेलं आहे की गॅसवर कढाई छान तापत ठेवलेली होती आणि त्याच्यामध्ये मी एकच चमचा तेल टाकून घेतलेले आहे. तेल छान गरम झालं, त्यानंतर त्याच्यामध्ये चिमूटभर आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत, अर्धा चमचा. आणि छान ते तडतडल्यानंतर अद्रक आणि लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची. अद्रक आणि लसूण चांगल्या प्रकारे तळल्यानंतर आपल्याला जे आपण वाटण बनवलेले आहे म्हणजे खा खोबरं, खसखस, तिळाचं, तर ते सगळं जे मिक्स करून घेतलं होतं आपण ते सगळं आपल्याला या कढाईमध्ये आता टाकून घ्यायचं आहे. हे करत असताना आता आपल्याला गॅस इथे एकदम कमी ठेवायचा आहे आणि चांगल्या प्रकारे कमी गॅसवर आता आपण हे छान परतवून घेणार आहोत आणि लगेचच याच्यामध्ये मसालेसुद्धा ॲड करून घ्यायचे आहेत आपल्याला सोबतच. तर हळद घातलेली आपण इथे अर्धा चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आपल्याला आणि तुमच्याकडे जो गरम मसाला अवेलेबल असेल तुम्ही एक चमचा तो गरम मसाला याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. एक चमचा आपल्याला याच्यामध्ये धने पावडर घालून घ्यायची आहे आणि अगदी अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि सगळं चांगलं व्यवस्थितपणे आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर सगळं छान व्यवस्थित एक मिनिटभर मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला दोन वाट्या कोथिंबीर छान मी सुकू धुवून सुकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित बारीक कट करून घेतलेली आहे ती कोथिंबीर. आणि ती कोथिंबीर आता मी याच्यामध्ये घातलेली आहे आणि मंद गॅसवर छान आपल्याला क्रिस्पी होईपर्यंत ही कोथिंबीर परतवून घ्यायची आहे.
तर गॅस इथे एकदम कमी ठेवायचं आहे आपल्याला. चार ते पाच मिनिट लागतात ही कोथिंबीर व्यवस्थितपणे परतण्यासाठी. छान क्रिस्पी होते आणि मीठसुद्धा एकदम बेताचं कमी घाला, कारण ही कोथिंबीर चांगल्या प्रकारे परतल्या जाईल तर याचं प्रमाण कमी होऊन जाईल यासाठी. हो, आणि आणखी एक टीप आहे की तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण इथे तुम्ही वाढवूसुद्धा शकता, अगदी तुम्ही मापात घ्यायला पाहिजे असं नाही आहे, कारण कोथिंबीर याच्यामध्ये जेवढी जास्त असेल तेवढी ही pudachi Wadi जी ना तर खायला एकदम चविष्ट लागते. म्हणून कमी गॅसवर सतत हलवत आपल्याला ही छान कोथिंबीर इथे परतवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कोथिंबीर आपली चांगल्या प्रकारे परतल्या गेलेली आहे, एकदम कमी झालेलं आहे सारणसुद्धा आपलं, तुम्ही इथे बघू शकता. तर हे सगळं करत असताना हा परतण्याचा वेळ तुम्हाला कमी लागावा याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की कोथिंबीर तुम्ही आदल्या दिवशी धुवून निथळण्यासाठी ठेवू शकता, म्हणजे त्यातला पाण्याचा अंश एकदम कमी झालेला असेल तर तुम्हाला जास्त वेळ परतत बसण्याची गरज पडणार नाही. तर इथे पाच ते दहा मिनिट लागलेले आहेत मला हे परतून घेण्यासाठी. तर आपला मसाला तयार झालेला आहे आणि आता आपण याच्यापासून वडी बनवायला घेणार आहोत. तर सगळं पीठ मी इथे घेतलेलं आहे, चांगल्या प्रकारे थोडंसं मळून घेतलेलं आहे आणि अगदी छोटासा उंडा आपल्याला हातावर घ्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान याला पातळसर आपल्याला लाटून घ्यायचं आहे, अगदी खूप जाड ठेवायचं नाही, अगदी पातळ आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. फक्त ते फाटणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे, पण मैदा वापरलेला आहे आपण, फाटण्याची शक्यता इथे कमीच असते. तर छान याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी पातळसर मी याला लाटून घेतलेलं आहे, खूप जाड ठेवायचं नाही आहे, कारण त्याचं जर कवर जाड लाग राहिलं ना तर खायला चांगलं लागत नाही. तर इथे मी थोडासा मसाला म्हणजे कांदा लसूण मसाला आहे आणि त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, मीठ वगैरे काही लावलेलं नाही मी याला. थोडासा कांदा लसूण मसाला मध्ये त्याच्यामध्ये पा तेल टाकलेलं आहे आणि तो आपण याला खाली पारीला या लावून घेतला आहे, म्हणजे तीसुद्धा एकदम टेस्टी लागेल. तर आता काय करायचं आहे, तर हा सांबरवडीचा मसाला आपल्याला अशा प्रकारे याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता जितका बसेल तितका मसाला टाकून घ्या. दोन ते तीन चमचे मी याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की याला व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर दोन्ही बाजू अलगद उचलून आपल्याला याला फोल्ड करायचे आहे आणि त्याच्यानंतर साईडच्या बाजूसुद्धा आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचे. आणि फोल्ड करत असताना या व्यवस्थित चिटकल्या जात आहेत की नाही हे चेक करणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित हळूवारपणे आपल्याला या फोल्ड करून घ्यायच्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. अगदी अलगदपणे फोल्ड करून घ्यायची आपल्याला आणि बोटांच्या साहाय्याने प्रेस करायचं आहे याला. आणि अशाच पद्धतीने सगळ्या आपल्याला इथे बनवून घ्यायच्या आहेत. आणि बाकीच्या वड्यासुद्धा मी इथे बनवून घेतलेल्या आहे आणि सोबतच मी कढाईमध्ये तेलसुद्धा टाकत ठेवलेलं होतं. तर चांगल्या प्रकारे तेल आपल्याला गरम करून घ्यायचे, अगदी खूप कडकडीत करायचं नाही आहे. भजे वगैरे आपण तळताना जसं तेल गरम करून घेतलेलं असतं ना अगदी तसंच तेल आपल्याला इथे गरम पाहिजे. म्हणजे मीडियम गरम झालेल्या तेलामध्ये मस्त मंद गॅसवर आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्या कच्च्या राहत नाहीत, व्यवस्थित तळल्या जातात.
तर मंद गॅसवर आपल्याला ही वडी तळून घ्यायची. तर एक बाजू बऱ्यापैकी तळल्यानंतर अशा प्रकारे वरतून तेल लोटायचे आणि दोन्ही बाजूनी या वड्या आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता अजिबात फुटलेली वगैरे नाही आहे आपल्या इथे वडे, व्यवस्थित झालेली आहे. आणि याच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा वड्या तळून घेणार आहोत. तर मंद गॅसवर छान खरपूस या वड्या आपल्याला इथे तळून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही बघू शकता मस्त रंग आलेला आहे आपल्या वडीला आणि छान तळल्या गेलेली आहे. आणि याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा वड्या आपण तळून घेणार आहोत. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्तपैकी आपली सांबार वडी इथे बनून तयार झालेली आहे. मस्त तुम्ही ती टोमॅटो केचपसोबत दह्यासोबत खाऊ शकता, खूपच चविष्ट लागते.
आणि हिवाळा स्पेशल अशी चटपटीत खमंग खुसखुशीत सांबारवडी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.